पोपट हाय लागला मिठू मिठू बोलायला. तर आज आपण जाणार आहोत आपला बाईक आणि फोर व्हीलरचा लायसन काढायला. लर्निंग लायसन आलेला आहे आपला. आपल्याला आता टेस्ट ड्रायव्हिंगसाठी बोलवलं आहे, गाडी चालवून दाखवायची त्यांना. आपली रॉकेट रेडी होतं, बाकी फोर व्हीलर आपण मावशीची नेणार आहोत. चलो, हे आमचा गाव आता तुम्ही बघू शकता तुम्ही, स्मार्ट विलेज. बहुत जल्दी हमारा गांव है ना स्मार्ट विलेज होने वाला है. ये देखो बहुत जोर जोर से काम चालू है. जय बजरंग बली. चला आता आपण जाऊ. तर आपल्याला जायचं आहे कर्नाला स्पोर्ट्सला. तिथं शिन गाड्यांचे म्हणजे टेस्ट ड्रायव्हिंग होता. बघू चला. पहिलं आपल्याला पेट्रोल पण टाकायचं आहे कलंबोलीहून. कर्नाला स्पोर्ट्स इथं आम्ही लंगडी खेळायला आहे जो केव्हा पाचवी सहावी सातवी असं असताना लंगडी म्हणजे फेवरेट ना भाई. ओ भाई, आपण आलतो कर्नाला स्पोर्टला. आपला झालेला आहे आता बाईकची बी ट्रेनिंग झाली, फोर व्हीलरची पण. बाईकच्या याच्या आठ नंबर या करायला लागतं, असा आठ नंबर मारायला लागतो. त्या फोर व्हीलरचे फक्त सरळ जायचा ना रिवर्सला आणा ती. आता वीस पंचवीस दिवसांनी आपला लायसन येईल. ते आपला रायडर पण आलेला आहे. जेव्हा नवीन पोपट हाय लागला मिठू मिठू बोलायला. हॅलो,
के टी एम पनवेलमधून बोलताय सर?
हा बोला.
तुम्ही आता गाडी घेऊन आणलात तर घेऊन गेलायत ना गाडी परत?
हा हा
तर ते तुमचं बिल आहे ना, झिरो बिलमध्ये क्लोज करायचं आहे, तर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल, तो सांगा ना.
हा, एक सेकंड एक सेकंड. फोर झिरो सिक्स नाईन.
हा, थांबा हा जरा.
लवकर लवकर, सिग्नल सुटल माझा.
हा चालेल, thank you.
हा तुम्ही बोलायला खाली एकच वर येतो ना, दुसरा नाही काही.
सोबत आहे लग्न मिठी बोलायला. ये देखो गाड़ी कैसी होती है ये रोड पे, ऐसी ऐसी होती है.